आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. रविवारी रात्री सुरू झालेल्या मुसळधार पावसानं जामखेड शहरासह तालुक्याला चांगलंच झोडपून काढलंय. याचा फटका तालुक्यातील धनेगाव येथील शेतकऱ्यांना बसला आहे. रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे धनेगाव खर नदीच्या काठावरती अडकलेल्या बाळासाहेब ढाळे यांच्या कुटुंबामधील चार व्यक्तींना धनेगाव येथील ग्रामस्थांच्या मदतीनं पुराच्या पाण्यामधनं बाहेर काढण्यात आलं. घटनास्थळी तहसीलदार मच्छिंद्र पाडळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत, राष्ट्रवादीचे युवा नेते मंगेश दादा आजबे यांसह धनेगाव येथील ग्रामस्थ आणि शेतकरी हजर होते.
गावमध्ये आज धनेगावमध्ये जे जामखेड तालुक्याची बाँड्री ही धाकटी पंढरी धनेगावमध्ये या ठिकाणी इतका महापुराने गाव येडलं गेलं आणि त्या महापुरामुळं आज सकाळी 6 वाजता ते 6:30 वाजता आपले जे सर्व शेतकरी बांधवांनी फोन केले, अशी दादा अडचण आली आणि आमचं बरंच नुकसान झालं. आता ह्या डाळ्यांचं जवळजवळ 100 कोंबड्या हे वाहून गेल्यात आणि आज जर कोंबड्याची किंमत केली तर कमीत कमी 400 रुपये गावरान कोंबडीची किंमत आहे. म्हणजे आज त्यांचं नुसतं कोंबड्याला 40 रुपयाला त्यांचं घर इथून गेले. पर त्यांचे खत असन, त्यांचे जीवनात वस्तू आहेत जीवनावश्यक, ते त्यांचा पूर्ण संसार उघडा आला आहे, ते वासरत गेले. आणि खऱ्या अर्थानं त्यांना प्रशासनाने तातडीने मदत करणे गरजेचं आहे, कारण की शेतकरी सध्या पाहता जर इतकं बेकार परिस्थिती झाले की शेतकऱ्याचं जगणंच अवघड झाले. आणि ह्या ठिकाणी जे शेतीतलं ठिबक, ऊस आणि दुसऱ्या अर्थाने सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न ह्यांचा आहे की त्यांची वावरं वाहून गेलेत, मोटर वाहून गेलात. वावर वाहलं म्हणजे शेतकरी जवळजवळ 2-3 वर्ष जागेवर येत नाही, कारण ते वावर भरण्यासाठी खर्च येतो. त्याच्यामुळं प्रशासनाला विनंती की तात्काळ पंचनामा करणे. आणि खरे पाहता जर बघितलं तर अख्ख्या तालुक्यामध्ये अशी एक नदी नाही तिथं महापूर आला नाही आणि त्या महापुराच्या जे शेतकरी कडील आहेत त्या सगळ्या शेतकरी नुकसान झाले. त्याच्यामुळं प्रशासन तात्काळ आता इथं ज्यावेळेस इथं महापूर आला, ज्यावेळेस लोक अडकली, तिथं खर्ड्याचे API Rajput साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, सगळे प्रशासन इथं आले आहे आणि त्यांनी मदत करून लोकांना धीर दिलाय. आणि ते लोक सगळ्यातून आता जे घरात ह्या ठिकाणी तिथं जे अडकले होते ती लोक आता त्यांनी हे करून काढून आज त्यांनी बाहेर आणून त्यांना त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी हलले. तरी प्रशासन सुद्धा भरपूर मदत केली, पण ह्यांची मदत ही आपली ही झाली, पण ह्यांनी खऱ्या अर्थाने पुढं पाटलं पाहिजे. खऱ्या नुकसानी किती झाल्यात आणि ज्याला नुकसान झाली त्या शेतकऱ्याला मदत मिळली पाहिजे, एवढंच मी विनंती करतो. आज धनेगाव या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर हा भाग पूर्ण ऊसाचा आहे आणि ह्यांचं प्रमुख पीक ऊस आहे. त्या ऊसाचा पिकाचं इतकं नुकसान झाले, त्याच्यामुळं शासनाने भरपाई द्यावी. आणि वारंवार आमदार रोहितदादा पवार हे तालुक्याच्या जिथं जिथं नुकसान झाले त्यांच्यावर लक्ष ठेवून प्रशासनाला वारंवार फोन करून हे कळीत आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही सुद्धा त्यांचे कार्यकर्ते म्हणून आमची जबाबदारी की ह्या तालुक्यामध्ये जिथं ठिकाणी असेल दादाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण आज शेतकऱ्यांना जिथं मदत करता येईल ती मदत करण्याचा आम्ही कार्यक्रम चालू आहे. त्याच्यामुळं हा भाग पूर्ण ऊसाचा आहे, त्याच्यामुळं ह्या ऊसाची भरपाई 100% मिळली पाहिजे. आणि ह्या ठिबक गेले, सर्व जे ठिबक असेल ते सगळे गेले आणि दादांना आम्ही ही कल्पना देऊन ती पूर्ण दादा जबाबदारी घेणार आणि आपल्या शेतकऱ्याला मदत मिळण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार.
ढाळे,
परत सांगा.
मंगल बाळू ढाळे, धनेगाव. सकाळी पहाटे 5लाच पाणी यायला उठलो की सुरुवात झाली. पाणी आलं ती भयानकच पाणी आलं एकदम, सारं असं व्हायला सुरुवात झाली. परत वरी शेळ्या ही वरी घेऊन गेलो तर माणसं ही सारखे फोन करायला लागले, लय पाणी आले, लय पाणी आले. मग परत भीती वाटायला लागली लय मरणाची, पण तसंच वरी बसलो तर शेरड आपली धरून पसारा ही तसाच वाहून गेला सगळा. गुरांचं ह्याचं खायचं सगळं वाहून गेलं, भिंत पडली शेडची. खुराकाचं.
त्यानंतर पुढं काय झालं मग? मदत कशी झाली?
शेजाऱ्यांनी सारखे फोन लावले मदत करायला, पाणी आलं येतो घ्यायला, भिवू नका, वरी थांबा, भिवू नका, आम्ही थांबतो, भीती करू नका. कोंबड्या गेल्या 100 खाली वाहून, खताच्या गोण्या, ज्वारीच्या गोण्या 2-3 गेल्या, बरंच काही सामान सगळंच वाहून गेलं, गोरत बुट्टीचं भात गेलं सगळं वाहून.
बोला अण्णा.
सकाळी मला नवनाथ टिपरेने फोन केल्यावर मी आलो. पूर परिस्थिती पाहिल्यावर ह्यांना फोन करून सांगितलं की बाबा शांत राहा. नंतर प्रशासनाला, गव्हाणे साहेबाला यांना कॉन्टॅक्ट करून बोलवून घेतलं मी आणि तोपर्यंत आतापर्यंत इथंच होतो. त्यांची काही नुकसान झालेली असेल ती शासनाने भरून द्यावी. बाकीच्या बऱ्याचशा शेतकऱ्याचं ऊस ही वाहून गेले, ते ड्रीप गेले, कुणाचं कुणाचं स्प्रिंकल सट गेले, ते ती पंचनामे करून मदत मिळावी ही विनंती शासनाला.
असा पाऊस किती वर्षानंतर?
असा पाऊस मला कळतोय असंच नाही, पहिलीच वेळ आहे माझ्या कळण्याच्या ह्याच्यात ही पाणी येणं.
उद्धव टिपरे, धनेगाव. हे पुराचं पाणी ऊसात शिरल्यामुळं माझं 2 एकर ऊसाचं असं वाहून गेला आणि ठिबक वगैरे सगळं वाहून गेलं, मोटर गेली, विहीर बुजली.
प्रशासनाकडून मला त्याचा मोबदला मिळावा अशी माझी अपेक्षा आहे.
मोठं नुकसान झाले, ते नुकसान भरपाई म्हणून तातडीने कारवाई करून पंचनामे करून त्यांना मदत मिळावी अशी विनंती करतो.
जाधव.
हा परत सांगा. हा,
जयसिंग सदाशिव जाधव, धनेगाव. इथं काय झालं, बाळू ढाळ्याच्या वस्तीवर पाणी शिरलं. त्यांच्यात एक म्हातारा आलता, तर अख्ख्या घरात पाणी शिरलं. 10 गोण्या एरिया पुन्हा सुपर सगळं जेवढं जमिनीला लागतं खा तेवढं होतं. 100 कोंबड्या गेल्या त्याच्या, 2 वासरं. मग मी माणसं खांद्यावर आणली. एक म्हातारा एक होता, पाहुणा आलता त्याला भेटायला. ते शेरड ही सगळी इकडे आणली, रोडवर आणली आणि सुरक्षित ठिकाणी लावली त्यांना. पुन्हा सगळ्यांनी बरीच माणसं परत आली. मी आधी सगळ्याच्या मदत आलती, पण उशीर लागला म्हणून आम्ही गेलो पाण्यात शिरलो. आम्हाला शिरला शिरला माणसं तहसीलदार साहेब, पण तरी आम्ही शिरलो तर त्यांना बाहेर काढलं. म्हातारे एक खांद्यावर आणलं, परत वासरं हे सगळे.
तुम्ही घरात गेले तर आत काय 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 नुकसान?
घरातलं सगळं टीव्ही बीव्ही सगळं, मोठी टीव्ही त्याची, पुन्हा खायच्या वस्तू सगळ्या सगळ्या पाण्यात अशा कपडे का पाणी काय बाहेर पांघरून भिजले पाण्यातनं ज्वारी ही.
बोला मोठं.
काल रात्री 1:30 वाजल्यापासून खैरी प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली. त्यानंतर स्थानिक सरपंचांना दूरध्वनीद्वारे संदेश देण्यात आले होते. तर धरण झाल्यापासून इतका विसर्ग पहिल्यांदाच झालेला आहे. सगळ्यात जास्त आपली पाणी पातळी गेली होती 563.05, तर आज जी पाणी पातळी आहे 563.50. तर आपला सरासरी विसर्ग जास्तीत जास्त 4750 गेलेला आहे यापूर्वी 2006 आणि 10च्या दरम्यान. आणि त्यानंतर आजचा जो विसर्ग आहे 11,745 आहे. आजही प्रशासनाने आपल्या भागासाठी रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे नदीकाठावरील सोनेगाव, धनेगाव, वंजारवाडी, तरडगाव, परांडा तालुक्यातील नागरिकांनी, ग्रामस्थांनी सुरक्षित स्थळी आपलं स्थानांतरण करावं. कुणीही पाण्यात प्रवेश करू नये, नदी ओलांडू नये, पूल ओलांडू नये असं प्रशासनातर्फे जाहीर आवाहन करण्यात येत आहे.
पौळ, धनेगाव धाकटी पंढरी. आज सांगायचं झालं तर आज या धनेगाव धाकटी पंढरीमध्ये फार मोठं नुकसान झालेलं आहे. खैरी नदी उगम खरड्यातून होत असून या धनेगाव धाकटी पंढरीमध्ये खैरी नदीमुळे आज भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बऱ्याच लोकांचं या ठिकाणी ऊसाचं नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे, शेती वाहून गेलेलं आहे. आज शेतकऱ्याला रडण्यासाठी सुद्धा जागा पुरत नाही, कारण एवढं मोठं नुकसान झाल्यानंतर शेतकरी रुपयाने कमवतो आणि एवढी मोठी जीवितहानी, एवढी मोठं शेतीचं नुकसान झालेलं जर भरून निघायचं म्हणलं तर 5-10 वर्ष लागतात. कारण एक एकरासाठी शेतकऱ्यानं टाकलेला गाळ देखील या पावसामुळं, खैरीच्या पाण्यामुळे आज वाहून गेलेला आहे. कमीत कमी एक 10-12 एकराचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. शासनाला विनंती आहे की आपण या गोष्टीची लवकरात लवकर दखल घ्यावी. आमचे सर्वांचे नेते माननीय मंगेशदादा आजबे एका फोनवर या ठिकाणी उपलब्ध झाले. दादांचा आम्ही सर्व शेतकरी मनापासून आभारी आहेत, कारण जीवाला जीव देणारा माणूस म्हणून आज मंगेश दादाला या तालुक्यामध्ये ओळखलं जातं. दादांनी एका फोनवर या ठिकाणी आले, शेतकऱ्यांच्या सर्व गोष्टी जाणून घेतल्या आणि आज शेतकऱ्यांचं रडत असलेले डोळे पुसण्यासाठी दादा धावून आले. दादांचा आम्ही आयुष्यभर ऋणी राहू आणि शासनाला परत परत विनंती करतो की शेतकऱ्यांचं नुकसान जर भरपाई आपण करून दिली तर आम्ही आपल्याला आयुष्यभर विसरणार नाही. हे नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. या ठिकाणी ठिबक असेल, विहिरी असतील, पूर्ण गाळ त्याच्यामध्ये जाऊन बसलेला आहे. याची आपण लवकरात लवकर घ्यावी, दखल घ्यावी आणि रोहित दादा यांनी देखील या ठिकाणी चौकशी करून मंगेश दादांना या ठिकाणी अवघ्या अर्ध्या तासामध्ये या ठिकाणी पाठवलं. रोहित दादांचं देखील आम्ही या सर्व शेतकरी मनापासून आभारी आहोत, ऋणी आहोत आणि मंगेश दादाला आम्ही आयुष्यभर विसरणार नाही, कारण आम्हाला रडायला देखील रान पुरत नव्हतं. दादा आल्यामुळे आमच्या जीवात जीव आला आणि दादांनी आम्हाला शब्द दिला की काहीही झालं जर शासनाने मदत नाही केली तर आपण तहसीलवर मोर्चा काढू, बैठक आंदोलन करू, पण आपल्याला जोपर्यंत मदत मिळत नाही तोपर्यंत आपण उठायचं नाही. या ठिकाणी जोपर्यंत आम्हाला दादांची साथ आहे तोपर्यंत आम्ही डगमगणार नाही आणि शासनाला गुडघ्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मागं रोहित दादा आणि मंगेश दादांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. जोपर्यंत आम्हाला पूर्णपणे मदत मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही उपोषण करण्याची देखील आमची तयारी आहे. आम्हाला उपोषणासाठी मंगेश दादा आजबे पाटील यांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. दादांचा आम्ही मनापासून ऋणी आहे.
आज पहाटे आलेल्या पुरामुळं, पाण्याच्या पुरामुळं धनेगाव येथील एक कुटुंब त्या घराला वेढा पडल्यामुळं पूर्ण कुटुंब त्यात अडकलं होतं. मग सकाळी आम्ही 5 वाजता, 7-8 वाजता, 7-8 वाजता आलो तर पाणी भरपूर होतं. मग प्रशासनाने रेस्क्यू ऑपरेशनसाठी हेलिकॉप्टरची मदत घेतली होती आणि आम्ही बोट पण मागवली होती. परंतु पुराचे पाणी कमी झाले, फ्लो कमी झाला. इथल्या ग्रामस्थांनी स्वतः चालत जाऊन त्यांचं सुस्थितीत बाहेर काढलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
तालुक्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे आणि अनेक भागात नुकसान झालं आहे, तर या संदर्भात काय पंचनामे होऊन काय मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे का?
तालुक्यात आता जो झालेला पाऊस आहे तर ते पाणी ओसरलं की आता पंचनामे पण सुरू आहेत आमचे. प्रत्येक जिथे जिथं अतिवृष्टी झाली तिथे तिथे पंचनामे चालू आहेत आणि ह्या गावचे पण पंचनामे होतीलच, आज किंवा उद्या सुरू करू आम्ही. कारण इथं पाण्याचा फ्लो जास्त आहे, त्याच्यामुळे शेतात जाता यायचं नाही. तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांना तरी ते पाणी ओसरले की आम्ही सुरू करतो.
तालुक्यात जी पूर परिस्थिती आहे या संदर्भात हा खर्डा भागात या ठिकाणी मोठ्या नदी असल्यामुळे या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होती, तर सुरक्षेच्या बाबतीत तुम्ही नागरिकांना, शेतकऱ्यांना काय आव्हान करणार आहात?
खर्डा परिसरातील तसं बघितलं तर पूर्वेच्या बाजूला जे छोटे मोठे लघु पाटबंधाऱ्याचे बरेचसे तलाव आहेत, ती सर्व तलाव या पावसामुळे भरले आणि त्यामुळे या सर्व परिसरात जे नद्या आहेत त्या ओसंडून वाहत आहेत. काही काळ आम्हाला रात्रीच्या वेळी बऱ्याचशा पुलावरनं पाणी गेल्यामुळे दरडवाडी असू द्या किंवा आमच्या खर्ड्यातलं गोलेकर लवण असो, या ठिकाणी देखील बऱ्याचशा पुलावरनं पाणी गेलं होतं. आम्ही काही काळ तिथे पोलीस वेळी जागेवर गेलेत आणि आम्हाला नागरिकांनी, स्थानिक नागरिकांनी बरीचशी मदत करून जे लोक अडकले होते त्यांना आम्ही थांबवून घेतलं होतं. आणि या धनेगावला या वरच्या पावसामुळेच या नदीला वेढा पडला होता. या ठिकाणी आम्हाला या स्थानिक नागरिकांनी आणि आमच्या सर्व स्टाफने मदत केली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढे देखील रेड अलर्ट आहे, तरी नागरिकांनी जे नदीकाठचे आहेत, विशेषतः आपल्याकडे आता पाऊस भरपूर झाला असल्यामुळे लवकरच परत अशीच परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्याने सर्वांनी सतर्क राहावे आणि जे उंचावरच्या ठिकाणी आणि सुरक्षित ठिकाणी राहतील अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
अशोक वीर, c 24 तास, जामखेड. संत ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था साकत, स्वर्गीय Devrao Digambar Varat college of pharmacy, Sakat, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. PCI नवी दिल्ली मान्यता प्राप्त. DTE Maharashtra शासन मुंबई, MSBTE Sambhajinagar मान्यता प्राप्त. Doctor Babasaheb Ambedkar technological university Lonere संलग्नित. उपलब्ध विषय: डी फार्मसी 2 वर्ष, बी फार्मसी 4 वर्ष, direct second year B pharmacy 3 वर्ष. वैशिष्ट्य: अनुभवी प्राध्यापक वर्ग, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि इंटरनेटची सुविधा, खेळाचं मैदान, कॅन्टीन आणि बसची सुविधा उपलब्ध. औषध निर्मिती शास्त्र अभ्यासासाठी टेबल गार्डन उपलब्ध. वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. डिजिटल क्लासरूम्स, प्रशिक्षण आणि करिअर निकाल प्लेसमेंट सेल. अल्पसंख्याक, EBC आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती उपलब्ध. तसेच मुलींसाठी 100% मोफत शिक्षण. स्वर्गीय Devrao Digambar Varat college of pharmacy, Sakat. प्रवेशासाठी कॉलेज चॉईस कोड 5533. संपर्क: प्राध्यापक अरुण देवराव वराट, अध्यक्ष श्री कैलास देवराव वराट, सचिव प्राचार्य डॉक्टर गोरक्ष बारगळे. मोबाईल नंबर 9623512511, 7774965163, 9623858396 आणि 7498890906. Admissions open.